Anant koti ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. नमस्कार, मी राधिका आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करते. 2025ची शारदीय नवरात्र याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. 2025ची शारदीय नवरात्री ही खूप विशेष आहे, कारण यावर्षी नवरात्री ही 9 दिवसांची नसून 10 दिवसांची असणार आहे. नवरात्रीमध्ये वेगवेगळ्या देवींची पूजा करत असतो. प्रत्येक दिवस नवरात्रीमधील वेगवेगळ्या देवीला समर्पित असतो. यंदा शारदीय नवरात्र 10 दिवसाची आहे. कोणकोणत्या देवीची आराधना करायची, कोणकोणते विधी करायचे, घटस्थापना कोणत्या मुहूर्तावर करायची, कोणते 9 रंग देवीचे असणार आहेत हे आपण बघूया. शारदीय नवरात्र ही प्रतिपदा तिथीपासून नवमी तिथीपर्यंत नवरात्री उत्सव आपण साजरा करतो. ह्या नवरात्रात आपण नवदुर्गेच्या 9 रूपातील देवींची पूजा, 9 रंग, 9 माळा, 9 नैवेद्य देवीला अर्पण करत असतो. यंदा 2025ला नवरात्र ही 10 दिवसाची असणार आहे, म्हणजेच 22 सप्टेंबरपासून 1 ऑक्टोबरपर्यंत असणार आहे आणि विजयादशमी म्हणजेच दसरा 2 ऑक्टोबरला आहे. दसरा, विजयादशमी, खंडेनवमी ही 2 ऑक्टोबरला गुरुवारी असणार आहे. घटस्थापनेचा मुहूर्त. घटस्थापना ही शुभ मुहूर्तावर केली जाते. तो शुभ मुहूर्त 22 सप्टेंबरला सकाळी 6:09 पासून 8:06 पर्यंत आहे किंवा दुसरा मुहूर्त आहे 11:49 पासून 12:48 दुसरा मुहूर्त असणार आहे. पण माझ्या घरी माझ्याकडे संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेस घटस्थापना केली जाते. आपापल्या कुळाचाराप्रमाणे तुम्ही घटस्थापना करू शकता, पण शुभ मुहूर्त हे आहेत. घटस्थापनेनंतर अखंड दिवा 9 दिवस देवासमोर, घटासमोर, देवीसमोर अखंड सुरू ठेवावा. 9 दिवस ही नवदुर्गेला समर्पित आहेत. पहिला दिवस हा नवरात्रीतील प्रतिपदा तिथीला माता शैलपुत्रीची पूजा आपल्याला करायची आहे. या देवीला पांढरी फुले अर्पण करायची आहेत. मंगळवारी द्वितीया तिथीला ब्रह्मचारी देवीची पूजा करायची आहे. बुधवारी तृतीया तिथीला चंद्रघंटा देवीची पूजा आहे. गुरुवारी चतुर्थी तिथीला कुष्मांडा देवीची पूजा आहे. चतुर्थी ही 2 दिवस आहे, म्हणूनच यावर्षी 10 दिवसाचे नवरात्र यंदा आहे. पंचमी तिथी ही शनिवारी आहे. त्या दिवशी स्कंदमाता माता देवीची पूजा आराधना आपल्याला करायची आहे. रविवारी षष्ठी तिथीला कात्यायनी देवीची पूजा केली जाईल, तेव्हा देवीला मधाचा नैवेद्य दाखवतात. सोमवारी सप्तमी तिथी आहे, तेव्हा देवी कालरात्रीची पूजा केली जाते. गुळाचा नैवेद्य किंवा गुळाचा लाडू नैवेद्यात देवीला अर्पण करावा. 30 सप्टेंबरला मंगळवारी अष्टमी तिथीला देवी महागौरीची पूजा केली जाईल, तिला खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर नववा दिवस बुधवारी नवमी तिथीला देवी सिद्धिदात्रीची पूजा नवमीला करायची आहे. याच दिवशी महानवमी असणार आहे. तिला तिळाच्या लाडू अर्पण करतात नैवेद्य म्हणून. अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून नवमी तिथीपर्यंत 9 दिवस, यंदा 10 दिवस, 22 सप्टेंबरपासून 1 ऑक्टोबरपर्यंत देवीच्या 9 रूपाची पूजा केली जाणार आहे. आता 9 रंग कोणते? तर पहिला प्रतिपदा तिथीला म्हणजे सोमवारी 22 तारखेला पांढरा रंग आहे. मंगळवारी 23 तारखेला लाल रंग, बुधवारी 24ला निळा रंग, गुरुवारी 25ला पिवळा आणि शुक्रवारी 26 तारखेला हिरवा रंग आहे. शनिवारी 27 तारखेला राखाडी रंग आहे. 28 तारखेला केशरी रंग, 29 तारखेला मोरपंखी रंग, मंगळवारी 30 तारखेला गुलाबी रंग आहे. 1 तारखेला महानवमी असणार आहे. शारदीय नवरात्रात देवीला, कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी कुळाचाराप्रमाणे विधी केलेच पाहिजेत. पण त्याबरोबरच तुम्ही श्रीसुक्ताचे पठण, महालक्ष्मी अष्टकम, दुर्गा सप्तशती पाठ, कुलस्वामींचे दर्शन आणि नामस्मरण नक्की करा. कारण ह्या 9 दिवसात देवीची शक्ती, देवीचे देवी तत्व जागृत असते. त्यामुळे देवी प्रसन्न करण्यासाठी, तिची कृपा आपल्या घरावर, घरात राहण्यासाठी नक्की या सेवा आवर्जून केल्या पाहिजेत. आशा करते मी दिलेली माहिती आपणास उपयुक्त ठरेल. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओम साईराम.